कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी ही माहिती दिली आहे की माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही, मात्र त्यांना 1 लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालाय, त्यामुळे त्यांची तुर्तास जेलवारी टळलेली आहे. थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांच्याकडे. कृष्णा, या संपूर्ण सुनावणीमध्ये तुम्ही कोर्टामध्ये होतात, कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे, कोर्टाच्या निकालाचा नेमका अर्थ काय?
निखिला, 2 तास चाललेल्या या सगळ्या सुनावणीनंतर जो काही निकाल हायकोर्टाने दिलेला आहे, न्यायाधीश लड्डा यांनी दिलेला आहे, त्याचा अगदी मतितार्थ थोडक्यात समजून घ्यायचा झाला तर माणिकराव कोकाटे त्यांच्यावरती दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये जे दोषी ठरवण्यात आलेले होते ते कोर्टानं सुद्धा मान्य केलेलं आहे. फक्त त्यांची लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची आतापर्यंतची कारकीर्द पाहता किंवा त्यांना लोकांनी पुन्हा एकदा विश्वासानं निवडून दिलेलं पाहता त्यांना अटकेपासून फक्त संरक्षण दिलं असं म्हणायला हरकत नाही, कारण फक्त त्यांची अटक टळलेली आहे. 2 वर्षांची जी काही जेलवारी होणार होती त्या बदल्यात त्यांना 1 लाखांची जाच मुचलक्यावरती जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र ते दोषी आहेत हे कोर्टानं मान्य केलेलं आहे, ते दोषी नाही आहेत असं कुठेही म्हटलेलं नाहीये. त्यामुळे 2 तासामध्ये जे काही युक्तिवाद झाले त्या युक्तिवादानंतर कोर्टाने जी काही निरीक्षणं नोंदवली ती माणिकराव कोकाटे यांच्यावरती ताशेरे ओढणारे होते, कारण लोकप्रतिनिधी म्हणून जनता जेव्हा तुम्हाला निवडून देते तेव्हा त्यांच्या विश्वासाला तुम्ही खरं उतरायचं असतं. मात्र त्यांच्या अशा पद्धतीनं मिसयूज ऑफ पॉवर म्हणजे आपल्या पदाचा दुरुपयोग माणिकराव कोकाटे यांनी केला हे हायकोर्टानं सुद्धा मान्य केलेलं आहे आणि त्यांना शिक्षेला जी काही स्थगितीची जी काही मागणी होती ती नामंजूर केलेली आहे. मात्र या 2 वर्षांची जी काही जेल होणार होती त्यामध्ये कुठेतरी त्यांना दिलासा मिळावा यासाठी त्यांचे वकील जे काही प्रयत्न करत होते त्या मागणीला त्यांचे यश आले आणि फक्त नाशिक पोलिसांकडून जी काही अटक होणार होती आणि त्यांना तुरुंगात पाठवण्यात येणार होतं त्यामधून त्यांना दिलासा देण्यात आलेला आहे. मात्र 2 वर्षांची जी काही शिक्षा होती ती तशीच कायम ठेवण्यात आलेली आहे, फक्त त्या बदल्यात त्यांना अटकेपासून 1 लाखाच्या जाच मुचलकावरती जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. मात्र माणिकराव कोकाटे या गुन्ह्यामध्ये दोषी आहेत हे हायकोर्टानं सुद्धा मान्य केलेलं आहे. त्यामुळे जो हा खटला जो खालच्या महानगर दंडाधिकारी कोर्टामध्ये चाललेला होता आणि त्यानंतर सत्र न्यायालयाने सुद्धा तो कायम ठेवलेला होता, त्यामध्ये माणिकराव कोकाटे जे आता दोषी मानले जात आहेत ते कायम राहणार आहेत आणि यामध्ये जर त्यांना पुढे दिलासा मिळवायचा असेल तर ते सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतात. माणिकराव कोकाटे हे सुप्रीम कोर्टामध्ये जाण्यासाठी त्यांचा मार्ग मोकळा आहे. मात्र हायकोर्ट जेव्हा अशा पद्धतीने निर्णय घेतं त्यामुळे फारसं सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यामध्ये हस्तक्षेप करतं. अशा प्रकारचे अनेक केसेस जे आहेत त्या फार अगदी रेअर आहेत. त्यामुळे Vidhansabha अध्यक्षांनी आता तांत्रिक बाबींवरती जो काही निर्णय घ्यायचा आहे तो अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण त्यांचा माणिकराव कोकाटे हे या गुन्ह्यामध्ये दोषी आहेत आणि त्या दोषी असलेल्या गुन्ह्यामध्ये 2 वर्षांची शिक्षा आहे याची तरतूद आहे हे आतापर्यंत स्पष्ट झालेलं आहे. मात्र हायकोर्टानं अटकेपासून जरी संरक्षण दिलेलं असलं तरी मात्र माणिकराव कोकाटे दोषी पाहता आणि त्यांची शिक्षेची तरतूद ही 2 वर्षाची असता हे आहे असल्याने पाहता 2 वर्ष किंवा 2 वर्षाच्या अधिकची ज्यावेळेला शिक्षा एखाद्या लोकप्रतिनिधीला सुनावली जाते तेव्हा त्यांना अपात्र केलं जातं आणि त्यामुळे आता हायकोर्टानं सुद्धा ही तांत्रिक बाजू समजून घेता माणिकराव कोकाटे यांच्यावरती जी काही अपात्रतेची कारवाई करायची आहे तो चेंडू पुन्हा एकदा Vidhansabha अध्यक्षांच्या कोर्टामध्ये पाठवलेला आहे. त्यामुळे अटकेपासून जरी माणिकराव कोकाटे यांना संरक्षण मिळालेलं असलं तरी मात्र आता त्यांच्यावरती अपात्रतेची जी काही कारवाई आहे ती Vidhansabha अध्यक्ष करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. फक्त माणिकराव कोकाटे यांना जी काही अटक होणार होती अशा ज्या काही चर्चा होत्या किंवा नाशिक पोलिसांचं पथक बेलेबल जे काही आपलं जे काही नॉन बेलेबल वॉरंट आहे ते घेऊन मुंबईमध्ये जे काही पोहोचलेलं होतं, लीलावती रुग्णालयामध्ये कालपासून पोलिसांचं पथक आहे आणि त्यांच्यावरती अटकेची कारवाई हायकोर्टाच्या सुनावणीनंतर काय ते स्पष्ट होईल हे बोललं जात होतं. त्यामध्ये आता एक गोष्ट क्लिअर झालेली आहे ती म्हणजे माणिकराव कोकाटे यांना होणारी 2 वर्षांची जी काही तुरुंगवास होता तो आता टळलेला आहे. त्या तुरुंगवासाच्या बदल्यामध्ये त्यांना 1 लाखांचा जाचमुचलक्यावरती जामीन मंजूर हायकोर्टाने केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये ते दोषी आहेत हे हायकोर्टानं सुद्धा मान्य केलेलं आहे. शिवाय त्यांच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीवरती किंवा खालच्या कोर्टामध्ये जेव्हा खटला चालू होता त्यावेळेला त्यांनी जी काही प्रॉपर्टी आहे ती नाकारलेली नव्हती, त्यावरती सुद्धा कोर्टानं भाष्य केलेलं आहे. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती, जे कायदेशीर शब्द आपण म्हणतो ती शिक्षेला स्थगिती हायकोर्टाने दिलेली नाहीये, मात्र त्यांना अटक जी होणार होती ती मात्र आता टळलेली आहे. त्या अटकेच्या बदल्यामध्ये त्यांना 1 लाखांच्या जाचमुचलक्यावरती जामीन मंजूर करण्यात आलाय. त्यामुळे आता Vidhansabha अध्यक्ष माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीबाबत काय निर्णय घेतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण ते सध्या अजूनही या गुन्ह्यामध्ये दोषी आहेत. त्यांनी ही गरिबांची म्हणजे आर्थिक दुर्बल घटकामध्ये प्रवर्गामध्ये जी काही घरं येतात त्या दुर्बल घटकामधून अर्ज ते त्यांनी स्वतः केलेला होता, त्यांची मालमत्ता त्यांनी लपवून ठेवलेली होती आणि स्वतःच्या भावाला सुद्धा अर्जदार बनवलेलं होतं. शिवाय आणखी काही घरं लाटल्याचा त्यांच्यावरती आरोप होता. त्या गुन्ह्यामध्ये हायकोर्टानं सुद्धा माणिकराव कोकाटे यांना दोषी ठरवलंय, मात्र त्यांची अटक जी 2 वर्षांची शिक्षा सत्र न्यायालयाने सुनावलेली होती किंवा कायम ठेवलेली होती ती मात्र आता टळलेली आहे आणि हायकोर्टाने त्यांना यामध्ये थोडा दिलासा देत 2 वर्षांच्या तुरुंगवासापासून 1 लाखांच्या जाचमुचलक्यावरती जामीन मंजूर केलाय. त्यामुळे आता माणिकराव कोकाटे यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे आणि Vidhansabha अध्यक्ष त्यांच्यावरती आमदारकी संदर्भात काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. निखिला.
नक्कीच कृष्णा, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो. कोकाटे यांच्यावरील निकालाची प्रत मिळाल्यावर विधिमंडळ आता निर्णय घेणार आहे. निकाल प्रत वाचल्यावर आमदारकी संदर्भात विधिमंडळ निर्णय घेणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. कोकाटे यांच्यावरील निकालाची प्रत मिळाल्यावर आता विधिमंडळ निर्णय घेणार आहे. कोकाटे यांची अटक टळलेली आहे, मात्र त्यांची शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. 1 लाखांचा जामीन त्यांना मंजूर करण्यात आला, त्यामुळे माणिकराव कोकाटे यांना तुर्तास तरी जेलमध्ये जावं लागणार नाही. मात्र निकालाची प्रत वाचल्यावर आमदारकी संदर्भामध्ये विधिमंडळ निर्णय घेणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकी संदर्भात विधिमंडळ निर्णय घेईल. कोर्टाच्या निकालाची प्रत आल्यानंतर विधिमंडळ या संदर्भातला निर्णय घेणार आहे.
याआधी देखील सत्र न्यायालयानं त्यांची शिक्षा कायम ठेवल्यानंतर विधिमंडळानं हायकोर्टाचा निकाल आल्यानंतर कोर्टाची प्रत मिळाल्यानंतर निर्णय घेऊ हे स्पष्ट केलं होतं. आता हायकोर्टानं कोकाटे यांची शिक्षा कायम ठेवली आहे, मात्र त्यांना 1 लाखाचा जामीन मंजूर केलाय. त्यामुळे ही प्रत मिळाल्यानंतर आता विधिमंडळ या संदर्भातला निर्णय घेणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानुसार 2 वर्षाची शिक्षा झालेल्या लोकप्रतिनिधीची आमदारकी किंवा खासदारकी असेल तर ती जाते. तर माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाची शिक्षा झालेली आहे आणि हायकोर्टानं सुद्धा ती कायम ठेवली आहे. त्यामुळे आता ही प्रत मिळाल्यानंतर विधिमंडळ आता या संदर्भातला निर्णय घेईल. याआधीच कोकाटे यांचं मंत्रीपद गेलेलं आहे आणि आता त्यांची आमदारकी देखील धोक्यात आहे. या संदर्भातला निर्णय विधिमंडळ घेणार आहे. थेट आपण माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक,
माणिकराव कोकाटे यांच्याबाबत हायकोर्टाने दिलेला जे निकाल आहे या निकालाची प्रत प्राप्त झाल्यावरतीच विधिमंडळ जे आहे ते पुढील निर्णय घेणार आहे. निकाल प्रत वाचन केल्यावर विधिमंडळ आमदारकी माणिकराव कोकाटे यांची ठेवायची की रद्द करायची याबाबतचा निर्णय घेणार असल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळालेली आहे. ज्या पद्धतीने हायकोर्टामध्ये आज या संपूर्ण केस बाबतचा निकाल जो आहे तो समोर आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यानंतर विधिमंडळ आता ही संपूर्ण प्रत जी आहे ती हायकोर्टाची प्राप्त करेल. ही प्राप्त प्रत जी आहे त्याचं वाचन केलं जाईल आणि त्यानंतर जे शिक्षा ज्या पद्धतीने टाकले गेलेल्या आहेत त्याचा अभ्यास केल्यानंतरच आमदारकी बाबतचा निर्णय जो आहे तो विधिमंडळ घेईल.
नक्कीच कोकाटे यांच्यावरील निकालाची प्रत मिळाल्यानंतर विधिमंडळ या संदर्भातला निर्णय आता घेणार आहे. निकालाची प्रत वाचल्यावर आमदारकी संदर्भात विधिमंडळ निर्णय घेईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. धन्यवाद विनायक एकूणच माहितीबद्दल. तर कोकाटे यांची अटक टळलेली आहे, मात्र त्यांना 1 लाखाचा जामीन मंजूर झाला. शिक्षा मात्र त्यांची कायम आहे. त्यामुळे